त्या कोंबड्याच्या जाळीचं अजून नीट नेटकं केलं बघा. इकडं कोंबड्याची जाळी आणायच्या वाटाच्या कडेला हाय एकदम, ती नकोच म्हणलं रोज टकोरीला टेन्शन. आपलं ह्या इथं आणून पिकअप पशी ठेवावं म्हणलं. तिथं जागा केला त्या दातळ्यानं खडं खडं वडलं, तिथं काय टेन्शन नाही. घेतलंय वडून शिना बघा. आता करडासनी दूध पाजती, धारा काढती आणि मग जाळी पोरासनी धरून शिरा, नाही तर कोणाला तर बोलवून जाळी इथं आणून ठेवती. बघू आता कोंबड्या कशा जाते आणि कशा नाही. वाटाच्या कडेला असल्यामुळं काहीच कळना. पण रात्री कोंडताना कोंबडी होती, दुसरी पण होती आणि सकाळ पारी नाही, किती अवघड आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या कोंबड्या बघा एक नाही दोन कोंबड्या रात्री जाळीतनं म्हणजे जा कोंडताना होत्या आणि सकाळ सोडताना कोंबड्याच नाही. जाळीतनं कोणी नेल्या का काय झालं काय माहिती नाही. तसं म्हणाय गेलं जाळीतनं निघून गेलं म्हणाय तर जाळी लावलेली आहे, हाय अशी जाळी लावलेली आहे. सगळ्या कोंबड्या आहेत आणि दोन कोंबड्या नाही त्या. काहीच कळणार काय असं नेलं म्हणावं तर मग सगळ्याच कोंबड्या सुटल्या असत्या, आहे का नाही. सगळ्या कोंबड्या तर सुटल्या नाही त्या. ही जाळी अशी लावलेली आहे ती तशीच होती, ह्यातनं काढून कोंबड्या नेल्या त्या. आता काय गपच बसायचं, कालवा नाही हलवा नाही, गपचिप आपलं. त्यात कोंबड्या ओरडल्या पण नाही त्या, ओरडल्या असत्या जरा कालवा झाला असता म्हणजे मग कळलं असतं. कोंबड्या ओरडल्या नसल्यामुळं काहीच कळलं नाही. मोठ्याला कोंबड्या होत्या बघा दोन नेले त्या. इकडं आता मी म्हणते इथनं जाळी काढावं आणि त्या तिकडं ठेवावं. कोंबड्या पण ह्या इकडं हाय त्या दोन चार गेले त्या तिकडं, काय बाकीच्या गेले त्या. तसं करायचं बा, काय ना काय करायला गेले काय ना काय मागं लागते बा. पण होती काय मागची जायना म्हणल्या तर झालं. काय तर होईल म्हणून शिना लेकरा बाळांसाठी कर करायचं, लेकरां बाळांसाठी राहिलं ही दुसऱ्याचीच भरती होती म्हणल्या तर. कोंबड्या बसवायच्या, ती पिली सांभाळायची, लहानाचं मोठं करायचं आणि रातच कुणी गपचूप न्यायचं, किती अवघड आहे सांगा. लय मोठी कोंबडी होती, त्याच्यापेक्षा जरा बारकी होती ती, पण ती दुसरी जी होती ती लय मोठी कोंबडी. ती बारकी कोंबडी आहे का बघा बरं, केवढी आहे कोंबडी. कोंबड्या अजिबात बारकी नाही आता, केवढा आहे कोंबड्या. सगळ्या कोंबड्या आहेत त्या तेवढ्या सगळ्या मोठ्याच्या मोठ्या, त्या बारकी एक पण नाही. आणि मेन आड्यावरच्या कोंबड्या होत्या. पण असं करणार तर कशाला करावं बघा. खायचं आहे खाऊ वाटतं तर मागून न्यावं, बाबा मला पाहिजे आहे म्हणावं. असं गपचूप चोरी करून शिनून न्यायचं म्हणजे किती अवघड आहे, लय अवघड आहे अहो खरंच. विश्वासाचं काय राहिलंच नाही. तसं म्हणाय गेलं तर कुणी नेलं ही मेन माहीत नाही.
तेव्हा त्या नेणाराचं काय, एक दिवस आपली त्याची चंगळ झाली, दुसऱ्या दिवस दुसऱ्या दिवशी काय तिचं राहणार आहे का? नाही, आईच भाजी भाकर खावं लागणार आहे ना. एक दिवस मजा असते, दुसऱ्या दिवशी नसती. नाही सगळं काय असेल ते खोटं. मित्रांनो लय अवघड आहे, बोललं की माणसाचं दिसतं तोंड आहे का ना. त्यापेक्षा गप्प बसायचं. मग आता म्हणते जाळी उचलावून त्या तिकडं आपलं ठेवावं, तिकडं हाय आपल्या रस्त्याला काहीच कळत नाही. आणि इथं कोण आता आलं गेलं कुणाची नाव घ्यायची कोणा, रातचं काय माहीत आहे हो कोणी नेलं काय केलं. आ बरं बा गारटं लागतंय म्हणून शिना तीन तीन चार चार कांबरून घेऊन आपण झोपायचो, बाहेर निघत नाही गारट्यामुळं. बाई दुधासाठी करड कशी करायला लागली ती बघितलं, त्यांचा टायमिंग झाला या दुधाचा, त्यामुळे तशी करायला लागली ती येड्यावानी. <laughs> कशी येते ती मोहर. थांब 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 थांब, धार काढायची आहे अजून, थांब. लय शानी जोर माझी. थांब. टायमिंग झाला दुधाचा की अशी येते ती घरात येते ती वरडते ती. आता नेमकं बघा धाराचा टायमिंग झालाय, त्यामुळे लागली ती येड्यानी करायला. पण जर ह्यांना नाही काय केलं तर कशी करते ती बघा. हा कसं आहे तर करडांसाठी लागली दूध काढायला, करड लागली तिला येड्यानी करायला. बर बर तिकडं काय म्हणते करडासनी पाच की दूध. तर बघा त्या करडांसाठी पहिली हिची धार घ्यायची काढून शिना, कारण की झालंय टायमिंग आपली शर्ट कोंडायची, त्यामुळं करड लागली तिला कडा कडा करायला. धारा आता एकटीलाच काढायच्या इथल्या सगळ्या पोरांना लावायचं दूध वाढायला. आज पोरं आहे ती पोरं पण अभ्यास त्यांचा होतोय तोपर्यंत मग आपलं पण होतंय की एकटीला रिगी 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 आहे का नाही. काय करता, केल्याशिवाय भाग नाही आपल्याला, सगळ्याचा विचार करावा लागतोय. ती करड जाईल तसं मागं यायला लागली, पळायला लागली, उड्या हाणायला लागली, वरडायला लागली. धारला पण ह्या गाईच्या लय उशीर लागतो, जड आहे जरा धार. तर मित्रांनो तुम्ही म्हणचाल शेळीला दूध नाही का, तर आपली पहिला रो असल्यामुळे शेळी जरा दूध आहे कमी, करडांचं भरत नाही पोट, त्यामुळं ही आपलं एक बाटली पाजली का नाही दोन्हीत निवांत बसते ती, वरडत नाही ती काय नाही ती. ओ लय लागली बघा कशी पाय हलवायला. अगं बया काय झालंय तुला, थांब की काढू दे धार मला. दूध पण लय निघते ती, काय करायचं, लय अवघड आहे अव जगायचं म्हणजे खरंच इतकं अवघड आहे, बोलण्याच्या पलीकडं अवघड आहे.
सगळं बघावं लागतंय, सगळं करावं लागतंय. या काय राहिलं काय नाही. गारठं तर इतकं पडतंय का बोलणं म्हणून उपयोग नाही, इतकं गारठं लागतंय. दिवसा बराबर म्हणलं होतं मागाशी धारा काढून घ्यावा होत्या, पण दुसरंच काम मागं लागलं, तेच करत बसली. एक एक ही करस तर ती करस तर टायमिंग होतो या. त्या कोंबड्याच्या जाळीचं अजून नीट नेटकं केलं बघा. इकडं कोंबड्याची जाळी आणायच्या वाटाच्या कडेला हाय एकदम, ती नकोच म्हणलं रोज टोकुरीला टेन्शन. आपलं ह्या इथं आणून पिकअप तुशी ठेवावं म्हणलं. तिथं जागा केला, त्या दातळ्यानं खडं फिडं वडलं, तिथं काय टेन्शन नाही. घेतलंय वडून शिना बघा. आता करडासनी दूध पाजती, धारा काढती आणि मग जाळी पोरासनी धरून शिरा, नाही तर कोणाला तर बोलवून जाळी इथं आणून ठेवती. बघू आता कोंबड्या कशा जाते आणि कशा नाही ते. वाटाच्या कडेला असल्यामुळं काहीच कळेना. पण रात्री कोंडताना कोंबडी होती, दुसरी पण होती आणि सकाळ बारी नाही. किती अवघड आहे. कशी मिठी उठली बघितलं का? ही पितो का ती पितो, मला घालतोय का तुला घालतोय? थांब, जगू दे मग तू. अवघड आहे. आईला दूध नसल्यामुळं ह्यांची लय आपदा उठली व. त्याच्या त्याच्या आईला दूध असतं का नाही पुरतं, मग नसतं असं केलं करता येडे. त्यात बोकडाचं पोट आहे मोठं, पटराचं आहे बारकं. बोकाड वडतंय ऐंशीच्या स्पीडनं, ढिलच पडत नाही. उगा हाय जर्शीचं दूध म्हणून पाजती या, नसतं तर काय मी तर पाजलं असतं ह्यांना. थांब बाबा थांब, ही दम काढाय तयार नाही की कसाही. थांब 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 गाय, तुला पण पाजायचं. थांब थांब. मुक चित्रा बाय व तुला वाचा नाही, पण माणसापेक्षा ह्याला कळतं, लय माया ह्याला सुद्धा. बोलता बोलता ह्यानं अर्ध्याच्या वर बाटली पाटरू आहे घरी. थांब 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 आता बास की आता ह्याला पिऊ दे. अर्धी त्याला ना अर्धी ह्याला, अर्ध्यापेक्षा जास्त प्यायला की तू. थांब की आता तिला पिऊ दे. थांब, शान आहे का नाही तू? थांब बर, कसली भानगड नाही आहे का तेव्हा? कसं आहे, लय बोकाड हुशार आहे. पाटराला दूध म्हणून पिऊ देत नाही, आईचं पण पिऊ देत नाही आणि बाटलीला पण पिऊ देत नाही. आण घ्या रे, एवढं जर पिलं तर तुझं पोट कसं भरं नाही. आणखी तिला पिऊ दे, अर्धीच्या वर प्याला.